चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
इथे जमलेली तरुण मंडळी, त्या तरुण मंडळीला सगळं माझं म्हणणं आहे की तुम्ही वाढदिवस साजरा करताना वाढदिवस साजरा करा, केक आणा, सगळ्या गोष्टी करा, पण की ज्या दिवशी तुम्ही वाढदिवस साजरा करता त्या दिवशी मात्र तुमच्या वाढदिवसाला गावामध्ये जिथं जिथं पडीत जमीन आहे तिथं एक वाढदिवसाच्या दिवशी झाड लावा. मग काय होईल, जर ते झाड उंच मोठं झालं तर एखाद्या वेळेस तुम्ही लग्नाच्या कार्यक्रमाला इथं बसलेले असता तर तुम्ही मित्राला म्हणता ते जे झाड दिसतंय ना ते माझ्या वाढदिवसा दिवशी लावलं होतं आणि त्या ठिकाणी मोटरसायकल सुटलेले आहेत ते माझ्या वाढदिवसाच्या दिवशी झाड लावलेले आहेत. म्हणून प्रत्येकानं आता इथून पुढं वाढदिवसाच्या दिवशी कुठेतरी एका दिवशी तिथं पडीत जमीन असं तिथं झाड लावावे आणि आपलं पृथ्वीचं तापमान कमी करण्यास मदतीला हातभार लावावा. तर हे झालं तापमान वाढीचे कारणे. आता गारपिटीबद्दल सांगतो. दरवर्षी काय व्हायलं की गारपीट होते. दरवर्षी 22 फेब्रुवारी ते 10 मार्च हे गारपीट आपल्या राज्यामध्ये होते. पण गारपीट होणार आहे म्हणून शेतकऱ्यांना भिण्याचं कारण नाही, कारण की महाराष्ट्रामध्ये 42,260 गावामध्ये आपल्या फक्त 50 ते 60 गावामध्येच गारपीट होते. मग दरवर्षी काय असतं, गारपीट भाग बदलते, दरवर्षी वेगवेगळ्या भागात गारपीट होते. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तुमच्या इथे गारपीट झालेली का? नाही झाली. मग तुमच्या इथे जमीन काळीची आहे का? हां. तर या गारपिटीबद्दल मी काय केलं,
चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.